होतोय.
होता.
किती वाजलं?
नऊ वाजून वीस मिनिटं.
किती का?
झोपू दे, जेवले.
आता लागलं उठून गा दोनशे एक दोन आण. गवारी संदेश लागते.
जाऊन आणायचं.
नाही.
हा,
त्याला डॉक्टर कुठला मिळाला चांगला?
टाचला शेकल्यावर कमी होते. बर्फानं शेकल्यावर कमी होते. जेवायला या. मस्तपैकी गवारीची भाजी बनवल्या, खाऱ्या गवारी बनवल्या त्या.
चटणी टाकली का नाही?
नाही, खाऱ्या केल्या त्या खाऱ्या.
चटणी टाकायची. चटणी का टाकाय घालतं?
म्हणलं जरा खाऱ्या खाऊन बघूया कशा लागतात.
हे देव दोन चार.
थंडा पाणी घ्या. हाय वगऱ्या वगऱ्यात होतं चरबीत पाणी असलं तर. आणि त्या चरबीत होता म्हणा गार.
सर्विस थोडा सर्विस पण गारच आहे.
अविनाश हजारे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय माता की. नमस्कार दादा, झालं का जेवण? तुम्हाला आंब्याचं लोणचं पाहिजे आहे? थांबा, यांना लोणचं आणून देते. अविनाश हजारे, हो झालं काय जेवण? बरं. आमच्या आंब्याचं लोणचं असं बनलंय मस्त, काय भारी वास येतोय.
वाढ वाजलं.
आहा, सुपर टेस्टी लागतंय. तुम्हाला वाढू? खरं होते का बरे?
हम्म.
तुमचे झाले का जेवण? चालू आहे, चालू आहे. आता आता सुरुवात करणार आहे जेवायला. या सगळेजण जेवायला.
कालवणचा पण वास मस्त यायला लागलाय.
कार्तिका, ए कार्तिक,
झोपू द्यावा त्याला, खाल्लाही काला करून दिल्यावर.
भूक लागली म्हणते.
भूक लागली म्हटला का?
हम्म.
जरा मला थंड पाणी द्यावं राजे. झोपू द्या आता, झोपल्या झोपू द्या. उठत नाही हो. गावरानचे टेस्टी होते.
एकदम देशी गवारी आहे मग.
गावरान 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 आंब्याचे लोणचे टेस्टी होते म्हणतात. हो, मस्त आहे, मस्त, एकदम मस्त झाले लोणचे. चला मग या जेवायला. मी पण खातो, काय नुसतं यांच्याकडे बघत बसू.
चटणी द्या.
कालवून घ्या की.
काय म्हणून सांगू?
आ
विचार करून सांगतो मी आता.
पोरगी
हम्म?
पोरगी काय साधं नाही कसली नाही.
तुम्ही बघितलं होता? पोरग तर कुठे तेवढं खास आहे, पोरग बी साधारण जाईल. गोंद्या बघितला नाही, लांडा आहे एवढ्या एवढी आरचावानी जाय.
हा हा, ती नको म्हणतो दुसरं.
कुणाला मग दुसरं?
गोंद्या कोणाचा आहे?
शिवा खांडकरचा.
तुला
हाय.
दुसरं कोण?
पाऊस आहे आता सध्या पडलेला आहे आणि चालू पण आहे, पत्र्यावरती वाजाले बघा. पाऊस पडला आज आम्हाला जोरात पाऊस पडला, मस्त चिकार, लय भारी पाऊस पडलाय बरं का आमच्याकडं. हा, सांगलीला जत तालुक्यात टोनेवाडी गावात मस्त पाऊस पडला. या जेवायला अमीर, तुम्ही पण या जेवायला, करा जेवण, आमचं पण चालू आहे जेवण.
चटणी काय
मस्त लागते गवारे.
मला खरंच लागायला तो.
टोनेवाडी गाव आहे का तुमचं? होय. राजेंद्र पाटील, जेवण झालं काय? चालू आहे. ताई जेवण काय?
कार्तिक नाही कोण
साक्षी कोल्हापूरचे काय? पांडुरंग कोल्हापूर. चालू आहे जेवण. अमीर, अच्छा बरं. काय द्यायचं तुम्हाला, लोणचं का?
पोरगी नाही बारकी.
हा?
खाल्लीच नाही कधी.
आमच्याकडे चालू होणार वाटतंय. अविनाश हजारे, बरं. आमच्याकडे पडालाय धूमधडाका. एवढं उशीर मोठा होता, आता थोडासा बारीक पडालाय.
मला लोणचं खायला भीती वाटते, पित्त झालं तर काय करायचं म्हणून नको खायला, उद्या खाऊ.
काय तवा.
गडगड आले हो.
नारळ
सोन्या तुमचा सोमेवाडी
रोज
सनमडी माडग्याळ शंख बडशी. बर, तिकडे पडालाय पाऊस का? जोरात गर्जना हाणाले गर्जना.
टाकलं तरी पण टाकतो. एक किलो का?
काय ते दोन
थांब तशी अर्ध्या.
त्यातली एक एक आणि ही अर्धी होय.
हा, दीड. ठीक.
या जेवायला ननन नंदाजी घोडके, या तुम्ही पण या जेवायला, आमचं चॅनल जेवण जेवा. पडोळकरवाडी. बर. आमिर, आमिर कुठून आहे तुम्ही?
मोबाईल साफ
मोबाईल केला की काय? मोबाईल चालू केला काय?
तुमचं गाव कुठेल आहे? हंसराज सूर्यवंशी, राजू पांढरे आसंगी, या जेवण करू. बर. शेतकरी कंपनीचे मालिक सेवन चालू आहे ताई. पाऊस पडला का? होय पडला पाऊस. मंगळवेढामधून. बर, अच्छा, म्हणजे आमच्या जवळच आहे. बरोबर. बरं. वैभव हावळे, पाऊस सुरू खूप आहे का? होय. जय लोणारी, शंकर हावळे. बर. नमस्कार महाराज, जेवायला. पाऊस पडायला लागलाय, शक्यतो लय पडाल तर बंद करणार आहे बरं का लाईव्ह. कोणी कुनूर. हा. श्रीकांत गोरडे, आज खरं खरं येतोय. होय, खरं खरं यायलाय पाऊस. एक काम करते, पाऊस पडालाय, एक अर्ध्या तासानंतर लाईव्ह घेते, पाऊस जरा कमी झाल्यावर बरं का. चला बाय बाय.